नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नमस्कार. महापुरुषांच्या जे स्मारक असतील, पुतळे असतील किंवा शिवसृष्टी असं काही ऐतिहासिक उपक्रम असतील, अशा या उपक्रमाच्या किंवा अशा या स्मारकाच्या ठिकाणी जाऊन तिथं वेगळंच कृत्य करायचं, जेणेकरून शिवभक्तांच्या भावना दुखावतील, शिवभक्त आक्रमक होतील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, अशा पद्धतीनं कृत्य करायचं किंवा कुठलं वक्तव्य करायचं. उदाहरण द्यायचं ठरलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काहीही बोलायचं. मध्यंतरी आता एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होते, तर ते शिवसृष्टी कोण काय त्याचं नाव घ्यायची सुद्धा इच्छा नाही, तर त्या नालायक नीच माणसानं तिथं लघुशंका केली असा तो व्हिडिओ आहे आणि तो सोशल मीडियावर सगळीकडे व्हायरल होत आहे. प्रश्न असा आहे की ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला, प्रथमतः त्या व्यक्तीच्या बुद्धीची क्यू करायची वाटते. कारण आपणच आपलं जे दैवत आहे, आपले जे युगपुरुष, आपले जे आदर्श आहेत, आपली जी अस्मिता आहे, आपला जो स्वाभिमान आहे, त्या स्वाभिमानाचा, त्या आदर्शाचं किंवा त्या जे आपलं युगपुरुष किंवा आपण ज्यांना आदर्श म्हणतो त्या शिवरायांचं ज्या विचार म्हणजे त्यांच्या पुतळ्याची किंवा स्मारकाची आपण होऊनच स्वतःहून विटंबना करतोय असा त्याचा अर्थ निघतो. कारण जे तुमच्यासमोर घडलंय ते सगळ्या दुनियात दाखवायची गरज नाही, सगळ्या जगात सोशल मीडियावर इकडे तिकडे दाखवायची काय गरज नाही. उलट त्यामुळे अजून त्या विटंबनेमध्ये अजून भर पडते. उलट असं केलं पाहिजे, एखादा जर लघुशंका करत असेल तर त्याच्या त्याच्या हातपाय बांधून त्याच्या तोंडात एखाद्याने एखादा मुतावा, अक्षरशः ते खालच्या भाषेत बोलतो मुद्दाम, आणि तो मुतना त्याच्या तोंडात मुतताना तो व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करावा. त्यामुळं असे कृत्य करणाऱ्यांना चपराक बसेल, असं त्याचं पुढे पुढं काय यांचं त्यांचं धाडस होणार नाही असं काही करण्याचं. कारण शिव जे काही आहे आता म्हणजे तर 4-5 लोक आहेत असे, त्याचं नाव घ्यायची गरज नाही. ते 4-5 लोक मुद्दाम होऊन वाद वाढवण्यासाठी किंवा एखादं काहीतरी कारण चिथावणी देण्यासाठी, शिवभक्तांच्या भावना दुखावतील या उद्देशानं ते मुद्दाम होऊन असं वक्तव्य करतात, मुद्दाम अशी कृती करतात. आणि काही आमच्या काही मित्रांचं असं म्हणणं आहे आमच्या की त्यांना कुणीतरी सांगतंय, त्यांच्या आडून कोणतरी करून घेतंय. ठीक आहे, त्यांना सांगत असतील आणि हे ऐकत असतील, पण ही शेण तर खात नाही ना, अन्नच खातात ना. त्यांचं उद्या ते म्हणले, उद्या ज्यांनी कोणी सांगितलं त्यांनी जर तुम्हाला या लोकांना सांगितलं की तुम्हाला पोहता येत नाही तरी विहिरीत उड्या टाका, टाकतील का? किंवा एखादा स्वतःची थोडक्यात म्हणजे स्वतःचं गू खाण्याचं त्यांना जर सांगितलं तर हे खातील का? ही साधी गोष्ट कळत नाही. आणि जे कोण यांच्याकडून करून घेतंय त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगायचं, तुम्ही जे करताय तुमच्या मनाला तरी पटतंय का? स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा जरा, आपण काय करतोय, आपली गरज काय, आपण काय करायला पाहिजे, आपलं कर्तव्य काय, आपण काय करतोय आणि आपण काय केलं पाहिजे, आपलं कर्तव्य काय, हेच जरा प्रश्न विचारा. आणि तुमचं जे कर्तव्य, तुमचं जो नाकर्तेपणा आहे, सगळ्या दुनियाला माहिती आहे तुमचं कर्तव्य काय, तुम्ही काय कर्तृत्ववान आहात, कसे किती काय काम करता, कसं कार्य चालवा, कसं कसं राज्य चालवता. स्वतःचा नाकर्तेपणा झाकवण्यासाठी असं कोणाला काहीतरी भुंकायला लावायचं आणि ते पण मूर्खासारखं भुंकतात, ते पण विटंबना करतात. अरे ज्या शिवछत्रपतीचा विचारांचा आदर्श घ्यायचा तिथं तुम्ही मूर्खासारखं काही करताय, काही बरळताय. हे चार पाच लोक आहेत, चार पाच मुटके आहेत, पाच असं बोलणारे. नुसता वाद वाढायचा. आणि जे काही सरकार जे करतंय, जे लोक आहेत सत्तेमध्ये जे लोक, सरकार नाही, सत्तेमध्ये जे लोक आहेत त्यांची निष्क्रियता झाकण्यासाठी हे काहीतरी, हे सगळे झाकणझुले आहेत, झाकणझुले, झाकणझुले हा शब्द आपल्याकडं तुम्हाला परिचित आहे, झाकणझुले आहे. हे सगळे त्यातले आहेत, पाचही लोक. कशाला ते सांगतात तुम्ही करताय, काही बोलताय, काही करताय. म्हणजे आदर्श काय तुम्ही घेतला आतापर्यंत, काय इतिहास शिकला तुम्ही, इतिहासातून काय घेतलं तुम्ही? ज्या चांगल्या गोष्टी घ्यायच्या त्या त्या न घेतात भलतंच काही करताय. कशासाठी? की तुमच्या मालकाचा जो निष्क्रिय, तुमच्या मालकाची निष्क्रियता आहे ती झाकून ठेवायची. पण नका नका ना करू, हे काही गरज नाही ना करायची. आणि मग नुसतंच शिवजयंती आली का नाचायचं, तेवढं तेवढं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं आणि पुढं वर्षभर ते स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायसाठी काही करायचं का? आता येत आहे परत निवडणूक सध्या, आता पुढं एक 3-4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक येत आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती, काय जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, काय आहेत निवडणुका, त्यावेळेस कळल.
कोण किती पाण्यात आहे आणि कोणाची कोण किती कर्तृत्ववान आहे. ग्रामीण भागाची नाळ, ग्रामीण भागातल्या जनतेशी ज्यांची नाळ जुळली आणि ग्रामीण भागातल्या जनतेने ज्यांना स्वीकारलं, त्यांच्या राजकारणाला भविष्यात कुठंच मरण नाही. आणि हे जे चाललंय, हे चार पाच मुंडक्यांना हाताशी धरून किंवा हे जे आपल्या अस्मितेची, आपल्या स्वाभिमानाची जी विटंबना चालली, ती घातक आहे. ते बंद केलं पाहिजे. त्यातून काही उपयोगच नाही ना, काही फायदाच नाही ना, जनतेला फायदा नाही. सत्ताधाऱ्यांचं थोडं राजकारण थोडं फार चालतंय, पण तुम्ही जर जी म्हणावं अशी कामं करा ना, राज्यात चांगले ठोस अशी मोठमोठे कामं करा, विकासाची कामं करा, जनतेला काहीतरी न्याय द्या. तुम्ही एकच चालवलंय, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. बाकी त्याच्यात वृद्धापकाळ पेन्शन वगैरे जे आहे ते डोल म्हणतात, डोल, ते डोल बंद आहेत. परत शेतकऱ्यांचं काय नुकसान भरपाई, मी मध्यंतरी घोषणा केली होती, स्टायपंड देणार म्हणे विद्यार्थ्यांना, त्याचं काय झालं? बऱ्याचशा घोषणा तुम्ही केल्या, त्या घोषणेची अंमलबजावणी कोण करणार? आणि पुन्हा एकदा हे जे चार पाच मुंडकी, चार पाच कुत्री भुंकतात ना आपल्या अस्मितेच्या विरुद्ध, यांना जरा तुम्ही जनतेनं या लोकांना जरा धडा शिकवा. यांना काय ठेचून काढा असं म्हणत नाही, पण ह्यांना यांची जागा दाखवा. यांना प्रसिद्धीची गरज नाही, यांना प्रसिद्धी द्यायची काहीच गरज नाही. भरपूर प्रश्न आहेत ना राज्यात, खूप प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर बॉम्ब बॉम्ब करा ना. हे काय कशाला तात्पुरतं विटंबना करायची, कुठं काही बोलायचं, काही करायचं, काही वाद निर्माण होईल असं करायचं. त्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर बोला ना, महिलांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर बोला, तरुणांचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न, या सगळ्या प्रश्नाचं चर्चा करून सगळे सरकारकडे पाठपुरावा करा ना. तुमच्या खूपच ताकद आहे ती या खुमखुमी असेल तर वाया नाहक शक्तीची तर नाही तिथं खर्च करायची, एनर्जी खर्च करायची आणि नुसतं धिंगाणाच. म्हणजे काय, एक ते मालिका होती म्हणते तरी पाठीमागं, अंधेरा कायम रहे, तसं या लोकांचं आहे. म्हणजे आतंकवाद नाही, पण असे अशांतता, अशांतता कायम कायम रहे असं यांचं एक तत्व असतं. कुठं तर काहीतरी चाललं, व्यवस्थित चाललं ना, त्याची त्याला साथ द्यायची नाही, चांगल्या कामाला साथ द्यायची नाही किंवा चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी उभं कधी राहायचं नाही. उलट त्यामध्ये कसा खोडा घालता येईल, कसं त्याचं विचका पिचका करता येईल, वाटोळं करता येईल आणि परत त्यांच्या नावाने बोटं फोडायला मोकळी. म्हणजे असं चाललंय सगळं. सवंग लोकप्रियता म्हणतो आपण, सवंग लोकप्रियता. त्याचा अर्थ काय की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काहीही करायचं किंवा तात्पुरतं स्वतःचं समाजाचं हित पहा ना, पब्लिक पर्पज बघा ना, पर्सनल इंटरेस्टमध्ये काय अर्थ आहे? आतापर्यंत तेच बघितलं, जनतेचं हित कशात आहे ते बघा. सत्ताधाऱ्यांना विरोधक तर काय ऐकाय नाही का माहीत नाही, विरोधक जे काय असतील ते सोकॉल्ड तथाकथित विरोधक आणि सत्ताधारी आणि जे जे चार पाच मुडके सत्ताधाऱ्यांच्या जीवावर किंवा दुसऱ्या कोणाच्या आज्ञेनुसार म्हणा किंवा हुकमानुसार जे भुंकतायत, बरळतायत, हे जरा असे असले भिकार धंदे भिकार बंद करा. हे राजकारण, याला चांगलं राजकारण म्हणत नाही. आपल्या महाराष्ट्राला किती मोठा राजकारणाचा चांगला वारसा, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, किती मोठमोठ्या लोकांचा वारसा आहे. चांगला विचार, ही लोक वैचारिक होती. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने राजकारण करा, जनतेचं हित पहा. कारण जनतेचं हित पाहिलं तर जनता तुम्हाला विचारेल, नाहीतर मग आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार जनता राहणार नाही, विसरू नका. काय हे महापुरुषांची विटंबना करताना लाज वाटत नाही? ज्यांच्यामार्फत ती विटंबना केली जाते आणि जे करतात दोघंही त्यासाठी दोषी आहेत. आणि समाज किंवा शिवभक्त जे आहेत हे कधी या अशा लोकांना माफ करणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज किंवा त्यांची शिवसृष्टी, त्यांचे जे काय भक्तांनी केलेली शिवसृष्टी असेल, काय असेल, त्याबद्दल प्रत्येक शिवप्रेमींना आदर आहे. आणि त्या आदराचं जर कोणी भांडवल करण्याचा प्रयत्न केला तर मात्र कोणी सहन करणार नाही. सहन करण्याचं कारणच नाही. काय कारण सहन करण्याचं? जिथं कुठं अशा अपप्रवृत्ती तुम्हाला दिसत असतील त्याचा व्हिडिओ व्हायरल करायची गरज नाही. उलट त्याची जागा त्याला दाखवून द्यायची, तो काय करतोय. त्याला स्पष्ट विचारायचं, तुला याच्यातून काय मिळतं, कोणी सांगितलं तुला, तुझ्या पाठीराखा कोण आहे, कोणाच्या वरद असताना तू हे सगळं करतो, याच्यातून तुला काय मिळतं, याच्यातून समाजाचा काय फायदा आहे. आणि जे कोणी लगेच लघुशंका काही कुठं केली असेल, अशा लोक, अशी जी प्रवृत्ती, नीच प्रवृत्ती, हलकट प्रवृत्ती, अशा प्रवृत्तीला ठेचून काढायला आम्ही जनतेनं पुढाकार घेण्याची गरज आहे. धन्यवाद.